छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं पुण्यस्मरण करून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे, कुशल संघटक, प्रशासनाची चांगली जाण आणि एक यशस्वी नगरसेवक, आमदार, मंत्री म्हणून ज्यांची कारकीर्द महाराष्ट्राला लाभली ते शिवसेनेचे नेते, मराठवाड्याचे संपर्क नेते आदरणीय आमदार रवींद्रजी वायकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे संघटक आदरणीय एकनाथदादा पवार, परभणीवरून खास वायकर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले नामवंत डॉक्टर आणि शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, लातूर जिल्हा संपर्क प्रमुख आणि माजी आमदार आदरणीय रोहिदासजी चव्हाण साहेब आणि नांदेड जिल्ह्याचं राजकीय उत्तर देण्यासाठी उत्तर विधानसभा मतदारसंघ सज्ज झालाय असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मी आल्यापासून काही लोकांना चिंताग्रस्त मुद्रेमध्ये पाहतो आहे, काही लोकांवरती हास्याचे फवारे उडतायत, काही पदाधिकारी आमच्या हातामध्ये कधी नियुक्ती पत्र पडतंय याच्या प्रतीक्षेत आहेत, पण आम्ही मात्र ज्यांनी उद्धव साहेबांशी बेईमानी केली त्या बेईमानाला घरचा रस्ता कसा दाखवीत याच्या नियोजनात आहे. मला माहिती आहे कदाचित तुम्हाला दोन तीन उमेदवार इच्छुक वाटत असतील, पण व्यासपीठावरती चार ते पाच उमेदवार इच्छुक आहेत. आता तुम्ही म्हणाल इच्छुक कसे काय वाढले, कारण नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघच असा आहे की या मतदारसंघामध्ये फक्त शिवसेनेचा आवाज चालतो आणि इच्छुकांची संख्या वाढणं म्हणजे शिवसैनिक हा मतदारसंघ जिंकण्यासाठी सज्ज झालाय असं मला वाटतं.
तुम्हाला इच्छुकांमध्ये माधव पावडेचं नाव माहिती आहे, तुम्हाला इच्छुकांमध्ये दत्ता पाटील कोकाटेंचं नाव माहिती आहे, तुम्हाला इच्छुकांमध्ये खेडकरांचं नाव माहिती आहे, पण अजून एक उमेदवार रिंगणात आहे, त्याचं नाव आहे बबन बारसे. म्हणजे तुम्ही काय करता, आल्यानंतर चिंताग्रस्त मुद्रेमध्ये असता, पण आम्ही यातला कोण जिंकणार याच्या नियोजनासाठी आलो. त्यामुळे हसून खेळून राजकारण झालं पाहिजे. दत्ता पाटील कोकाटेंनी बोलावं का माधव पावडेंनी बोलावं यापेक्षा या उत्तर मतदारसंघातील शिवसैनिकांनी बोलावं या मताचा मी आहे. त्यामुळे टेन्शन मध्ये राहू नका. हसत खेळत त्याला घरी पाठवायचं आहे आणि हसत खेळत पाठवायचं असेल तर नियोजन देखील हसत खेळतच करावं लागेल. मला माहिती आहे माधव पावडेंनी सकाळपासून मेहनत घेतली, त्याला वाटत होतं मी बोलल्यानंतर फक्त संपर्क प्रमुखांनी आणि वायकर साहेबांनीच बोलावं, पण राजकारणामध्ये एक पावलं मागे येऊन दोन पावलं पुढे जायचं असतं. हसत खेळत राजकीय तडजोडी करत करत मतदारसंघ जिंकायचा असतो, या विचाराने आपल्याला पुढे जायचं. या मतदारसंघामध्ये अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की फक्त आपल्यातच चार पाच इच्छुक आहे, पण भले भले मोठे राजकीय नेते आपल्या मुलीला इथून आमदार करता येईल का याच्या चिंतेत आहे. भले भले मोठे राजकीय नेते माजी मंत्र्याला या ठिकाणाहून आमदार करता येईल का या चिंतेत आहेत. आणि मग हा मतदारसंघ जर आपल्याला आपल्याकडे शाबूत ठेवायचा असेल तर वायकर साहेबांना, उद्धव साहेबांना सप्रमाण सिद्ध करावं लागेल की उमेदवार कोणताही असला तरी उत्तर मतदारसंघ आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार. हे केवळ तुमच्या एकजुटीवरती अवलंबून आहे. आणि म्हणून मध्यंतरी काही नियुक्त्या आपण केल्या, काही नियुक्त्या आता आदरणीय संपर्क नेते, शिवसेना नेते रवींद्र वायकर साहेबांच्या मान्यतेने होतील. कोण नियुक्त केलं त्यापेक्षा किती कार्यक्षमतेचा माणूस नियुक्त झाला याला फार महत्व आहे.
कारण पद घेणारा माणूस जर कर्तृत्वान असेल तर त्या पक्षाचं त्या विभागामध्ये प्राबल्य वाढत जातं. सकाळी आम्ही लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये मेळावा घेतला. मेळावा फार मोठा प्रचंड झाला. त्या ठिकाणी आदरणीय एकनाथदादा पवार होते, आदरणीय रोहिदास चव्हाण साहेब होते. पण तिथल्या शिवसैनिकांनी जी काही एकजूट दाखवली की होय आम्ही जिंकणार, तसंच तुम्हाला पुन्हा एकदा या उत्तर मतदारसंघामध्ये एकजुटीच्या जोरावरती प्रमाण सिद्ध करावं लागेल. आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार. आपली लढाई ही बेईमान लोकांविरुद्धची आहे. आपली लढाई ज्या लोकांनी देव समान मानणाऱ्या आपल्या उद्धवजींना त्रास दिला त्या लोकांच्या विरुद्धची लढाई आहे. ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला, आपल्या आईला, आपल्या बापाला, आपल्या भावाला जर कुणी त्रास दिला तर आपण पेटून उठतो, राग डोक्यामध्ये जातो आणि सांगतो माझ्या कुटुंबाला जर कुणी त्रास देणार असेल तर त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अख्खा महाराष्ट्र जो ज्यांना देव माणूस मानतोय त्या उद्धवजींना त्रास देण्याचं पाप जर कुणी केलं असेल तर या उत्तर विधानसभा मतदारसंघातील ज्या गद्दार आमदाराने केलेलं आहे त्याला तुम्ही घरी बसवणार आहात की नाही, हा तुम्हाला खरा प्रश्न असणार. आणि ज्याला भावनाच नाहीत, ज्याला फक्त राजकीय खेळखंडोबाच करायचा आहे, त्याला हे दुःख समजणार नाही. तो भांडत राहणार, तू मोठा की मी मोठा, तिकीट मला मिळतं की त्याला मिळतं. हे भांडण करणारे कधी यशस्वी होत नाहीत. यशस्वी जो होतो, जो माझ्या पक्षाला, जो माझ्या देव माणूस असलेल्या पक्षप्रमुखांना त्रास देतो त्याचा बदला घेण्यासाठी एक पाऊल मागे येईल, पण याचा निपात केल्याशिवाय राहणार नाही अशी प्रतिज्ञा जो घेतो तो विजयी होतो. माझा तुम्हाला सर्वांना सवाल आहे, कोण निवडणूक लढवणार त्यापेक्षा निवडणूक जिंकणार कोण याच्या पाठीमागे आपल्याला उभं राहावं लागणार. हे नियोजन बैठक आहे, ते आढावा बैठक आहे. अख्ख्या हयातीमध्ये शिवसेनेसाठी योगदान देणारे जुने निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी आहेत. आज तर प्रशासकीय सेवेमध्ये काम करणारे आमचे शास्त्री सरांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला.
हे का घडतंय? आज प्रशासनामध्ये एक वेगळा असंतोष आहे. प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम हे हरामखोर मिंदे सरकारमधले मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे लोक करतायत. आज जिल्हाधिकाऱ्यांपासून तर खाली ग्रामसेवकांपर्यंत अस्वस्थता आहे. एक काळ असा होता ज्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते, एका तहसील कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी गेले असताना प्रमुख खुर्चीवरती तिथल्या तहसीलदाराला उद्धवजींना प्रेमानं त्याच्या खुर्चीवरती बसवलं. म्हणजे प्रशासनातील अधिकाऱ्यांचा सन्मान करणारे मुख्यमंत्री एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला शिवराळ भाषेमध्ये शिव्या देऊन प्रशासनातील अधिकाऱ्यांचा अपमान करणारे मंत्री दुसऱ्या बाजूला आहेत. निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा मातीमोल करणाऱ्याच्या पाठीमागे जायचंय की महाराष्ट्राची संस्कृती वाढवण्याच्या पाठीमागे तुम्हाला जायचंय, विचार तुम्हाला करायचा आहे. आज महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती एका वेगळ्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलेली आहे. महाराष्ट्र अस्वस्थ आहे. महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातमध्ये पळवले जात आहेत. महाराष्ट्राचा बदनाम करण्याचा डाव या भारतीय जनता पार्टीवाल्यांनी आखलेला आहे. आज महाराष्ट्रातली प्रमुख विमानतळ देखील अडाणी सारख्या धनदांडग्यांना विकली जात आहेत, सरकारी कंपन्या विकल्या जात आहेत, जनतेमध्ये असंतोष आहे. पण त्या असंतोषाला वाट मोकळी करून द्यायची असेल तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एकजुटीनं भक्कमपणे उद्धवजींच्या पाठीमागे उभं राहावं लागेल. असं म्हटलं जातं की सत्याच्या पाठीमागे सामर्थ्य उभं केलं जातं तर मोठं कार्य उभं राहतं. आपण सत्याच्या पाठीमागे सामर्थ्य उभं करावं यासाठी या आढावा बैठका होत असतात. या बैठकीच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्हामध्ये बसलेलाच कुणीतरी गावचा सरपंच होणार आहे, तुम्हामध्ये बसलेलाच कुणीतरी त्या पंचायत समितीचा पंचायत समिती सदस्य होणार आहे, तुमच्यात बसलेलाच कुणीतरी जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषद सदस्य होणार आहे आणि तुमच्यात बसलेलाच कुणीतरी नांदेड वाघाळा महानगरपालिकेचा नगरसेवक होणार आहे. मग हे जर लोकप्रतिनिधी तुम्हाला बनायचं असेल तर घरात जय भवानी जय शिवाजी करून चालणार नाही. तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रातील घराघरामध्ये जावं लागेल.
लोकांना पटवून द्यावं लागेल, लोकांना जागृत करावं लागेल. एखादा वृद्ध जर दवाखान्यामध्ये त्याला मदत लागत असेल तर ती मदत तुम्हाला करावं लागेल. कुणाची रेशनिंग ऑफिसमध्ये अडवणूक होत असेल तर तुम्हाला त्याला सहाय्य करावं लागेल. कुणाची तहसील कार्यालयात अडवणूक होत असेल तर त्याला मदत करावं लागेल. जेव्हा लोकांच्या मदतीला तुम्ही जाता तेव्हा मतदानाच्या दिवशी लोक तुमच्या मदतीला येतात, हे विसरता कामा नये. आणि म्हणून आज या ठिकाणी बसलेले जे पदाधिकारी आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपली स्वतःची एक रोजनिशी असली पाहिजे, डायरी असली पाहिजे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत मी काय काम करतो, मी पक्षाचं इमानेद्वारे किती काम करतो, मी पक्षाचं इमानेद्वारे काम करतो की हा कसा, तो कसा, तो काय करतो, हा करतो, याच्या उच्चापत्या करत बसतो, हे मनाला विचारावं लागेल. उच्चापत्या करणारा कधीच पक्षाचं प्रामाणिकपणे काम करू शकत नाही. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जनतेच्या सेवेमध्ये असणारा माणूस संध्याकाळी आनंदाने झोपतो आणि चार कुटुंबाला मी मदत करू शकलो याचा आनंद बाळगून त्याच्या मनामध्ये समाधानाची भावना असते. अशा समाधानाच्या भावना घेऊन जो कार्यकर्ता काम करतो तो निश्चितपणे यशस्वी होतो. आणि असे समाधानी करणारे कार्यकर्ते, असे समाधानी करणारे शिवसैनिकच पुढे जातात. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. संध्याकाळी आपण विचार केला पाहिजे मनाला, मी आज शिवसेनेसाठी किती तास दिले. या ठिकाणी आज उपमहानगर प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, तुमचे सर्कल प्रमुख आहेत, गण प्रमुख आहेत. सैनिकांचा संचय तोच माणूस विजयी होतो. तुम्ही मनाला विचारा, आपल्या सोबत दिवसभरात किती शिवसैनिक असतात. हे काय राजकीय व्यासपीठ नाही. त्या बाळू कल्याणकरला ठोकायचं तेव्हा आम्ही शब्दरूपी ठोकूच. पण आजची आढावा बैठक आदरणीय वायकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये होते. तिच्या वायकर साहेबांनी जेव्हा मुंबई महानगरपालिकेची सूत्र हाती घेतली, चार वेळेस स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या आर्थिक नाड्या ज्या काही चाव्या असतात त्या चार वर्ष वायकर साहेबांच्या हातामध्ये होता. ज्यावेळी वायकर साहेबांनी नगरसेवक म्हणून सूत्र हाती घेतली तेव्हा मुंबई महानगरपालिकेची आर्थिक स्थिती अत्यंत ढासळलेली होती. पण चार वर्षामध्ये प्रशासन, लोकप्रतिनिधी यांची सांगड घालत घालत आज मुंबई महानगरपालिकेकडे हजारो कोटीच्या ठेवी त्या ठिकाणी होऊ शकल्या. याचं गणित जे मांडलंय ते गणित करणारे आणि गणित यशस्वी ते सोडवणारी व्यक्ती कोण जर असेल तर ते वायकर साहेब आहेत. आणि म्हणून उत्तर मतदारसंघाचं गणित देखील ते सोडवल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. नाबाद चार वेळेस नगरसेवक, वीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत, नाबाद तीन वर्ष आमदार, पंधरा वर्ष विधानसभेत, पंधरा वर्ष विधानसभेमध्ये असताना महाराष्ट्र राज्याचे मंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, असा दैदिप्यमान प्रवास आहे. जो माणूस वीस वर्ष नगरसेवक राहू शकतो, जो माणूस पंधरा वर्ष आमदार राहू शकतो, जो माणूस मंत्रीपद स्वीकारतो, त्या माणसाचा आदर्श आपण घेतला पाहिजे. निवडून कसं यावं, निवडून कसं आलं पाहिजे, निवडून येण्यासाठीचे अनेक उपाय असतात, त्या उपायाची अंमलबजावणी तुम्हाला करावी लागेल. पहिला उपाय त्याच्यामधला आहे, प्रत्येकानं दुसऱ्याचा मान ठेवला पाहिजे. आपण जर शिवसैनिकांचा मान ठेवला, आपण जर लोकांचा मान ठेवला तर वेळ आल्यावरती लोक तुमचा सन्मान केल्याशिवाय राहत नाहीत. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. मग दुसऱ्याला मान द्यायला शिका, शंभर टक्के लोक तुमचा सन्मान केल्याशिवाय राहत नाहीत. अशा प्रकारचं काम आपल्याला इथून पुढे या मतदारसंघामध्ये करायचं आहे. ही वायकर साहेबांच्या उपस्थितीतली फक्त ओळख बैठक आहे. संपर्क नेते झाल्यानंतर, शिवसेने नेते झाल्यानंतर नामदार साहेब तुम्ही म्हणालात की परभणीचा दैदिप्यमान इतिहास असताना वायकर साहेबांनी पहिल्यांदा नांदेडकरांना मान दिला, पण आता नांदेडकरांनी देखील ठरवलंय परभणीपेक्षाही अधिक जलद गतीने काम करून आम्ही आमचा बालेकिल्ला सिद्ध केल्याशिवाय राहणार.